Gurudev Datta महाराजांना वाढत्या उकाड्यापासून थंडावा मिळावा यासाठी सदाशिव पेठेतील दत्त मंदिरात चंदन उटी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. उन्हाळ्यात देवाला थंडावा मिळावा म्हणून चंदनाची उटी केली जाते. चंदन उगाळून त्याचे घट्ट केलेले गंध देवाच्या अंगास लावण्यात येते, यालाच उटी असं म्हणतात. सदाशिव पेठेत ब्राह्मण कार्यालयाजवळ असलेल्या दत्त मंदिरात नुकताच उटी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त मंदिरात मोगरा आणि गुलाब फुलांची आरास करण्यात आली. पर्वती येथील रमण मित्रमंडळाच्या भजनी मंडळाने यावेळी उटीचे भजन सादर केले. अवधूत शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वानंद गोळे, अभिषेक वाघ, अनिकेत वाघ, ओंकार शेलार, ऋषिकेश खोले यांनी सजावट केली.
वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना रामाचा वाटा हे सदना संकडी पावावे निर्वाणी रक्षा.